उन्हाळा असो किंवा जेवणाची चव वाढवायची असो, दही तर आपल्या ताटात हवंच. पण कधी विचार केलाय का की आपलं हेच लाडकं दही आपल्यासाठी अमृत आहे की विष? चला, आज जरा याच विषयावर बोलूया. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की दही किती फायदेशीर आहे, नाही का? कॅल्शियम, प्रोटीन्स आणि हो, पोटासाठी जे चांगले बॅक्टेरिया असतात ना, ते म्हणजे प्रोबायोटिक्स, या सगळ्यांचा खजिनाच आहे दही. म्हणूनच तर त्याला एक सुपरफूड म्हटलं जातं.
पण इथेच तर खरी गंमत आहे. आयुर्वेद काहीतरी वेगळंच सांगतंय. ते म्हणतात की आपण ज्या पद्धतीने दही खातो ना, तीच पद्धत चुकीची असू शकते आणि त्यामुळे फायद्याऐवजी नुकसानच जास्त होऊ शकतं. आता हे कसं काय शक्य आहे? चला बघूया.
चला तर मग थेट मुद्द्यावर येऊया. आयुर्वेदानुसार दह्यासोबत असे कोणते पदार्थ आहेत जे आपण चुकूनही खाऊ नयेत? यादीत सगळ्यात पहिलं नाव येतं ते म्हणजे दही आणि मासे. आता बघा, आयुर्वेद काय म्हणतं, दह्याचा स्वभाव आहे थंड आणि माशांचा एकदम उष्ण. म्हणजे हे झाले दोन विरुद्ध टोकं. आणि जेव्हा हे दोन पदार्थ पोटात एकत्र जातात तेव्हा पचनक्रियेवर प्रचंड ताण येतो आणि मग त्वचेच्या समस्या सुरू होऊ शकतात.
अच्छा, गरमागरम पराठ्यासोबत किंवा कुरकुरीत भजीसोबत थंडगार दही, तोंडाला पाणी सुटलं ना? पण थांबा, दही स्वतः पचायला जड आहे आणि त्यात तुम्ही तळलेले पदार्थ टाकले की झालं, पचनसंस्थेची पार वाट लागते. आणि मग काय, दिवसभर आळस, सुस्ती, काहीच काम सुचत नाही.
आता फळांबद्दल बोलूया, विशेषतः आंबा. आंब्याचा गोडवा आणि दह्याचा आंबटपणा हे मिश्रण ऐकायला कितीही छान वाटलं तरी पोटासाठी मात्र चांगलं नाहीये. आयुर्वेदानुसार या कॉम्बिनेशनमुळे शरीरात विषारी घटक तयार होऊ शकतात आणि मग सुरू होतात ॲलर्जीसारख्या समस्या. आणि आता तो पदार्थ जो आपण जवळजवळ रोजच दह्यासोबत खातो, कांदा. हो, रायत्यातला कांदा. इथेही तोच नियम लागू होतो. दही थंड, कांदा उष्ण, हे दोन्ही एकत्र आले की गॅस, ॲसिडिटी आणि त्वचेवर खाज सुटणं, पुरळ येणं अशा तक्रारी सुरू होऊ शकतात.
बरं, ही यादी इथेच संपत नाही. दुधासोबत दही खाल्लं तर पोट फुगतं, काकडीसोबत खाल्लं तर कफ वाढतो, सायनसचा त्रास असणाऱ्यांनी तर विशेष काळजी घ्यावी. चिकन किंवा मटणासोबत तर ते पचायला खूपच जड होतं. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं, आपण दह्यात जी साधी मीठ किंवा साखर घालतो ना, ती दह्यातल्या चांगल्या बॅक्टेरियांना मारून टाकते.
आता प्रश्न पडला असेल की हे असं का होतं? ह्या सगळ्यामागे आयुर्वेदाचं एक खूप जुनं आणि महत्त्वाचं तत्व आहे. चला, ते काय आहे ते सोप्या भाषेत समजून घेऊ.
ह्या तत्वाला म्हणतात विरुद्ध आहार. सोप्या शब्दात सांगायचं तर असे पदार्थ एकत्र खाणं ज्यांचे गुणधर्म, स्वभाव किंवा पचण्याची पद्धत एकमेकांना अजिबात जुळत नाही. जेव्हा आपण असं काही खातो तेव्हा शरीराचं नैसर्गिक संतुलन बिघडतं.
आणि असं मानलं जातं की जर हे विरुद्ध आहार आपण खूप काळासाठी घेत राहिलो तर शरीरात हळूहळू विषारी घटक साचायला लागतात आणि मग छोट्या मोठ्या आजारांना आयतच आमंत्रण मिळतं.
तर मग काय, दही खायचंच नाही का? अरे नाही, असं अजिबात नाही. दही नक्कीच खायचं, पण ते खाण्याची एक योग्य पद्धत आणि योग्य वेळ आहे. आयुर्वेदानुसार ती काय आहे ते बघूया.
सगळ्यात उत्तम वेळ म्हणजे दुपारच्या जेवणात. रात्री दही खाणं टाळलेलंच बरं, कारण त्यामुळे शरीरात कफ वाढू शकतो. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, रोज दही खाण्याऐवजी अधूनमधून खा. रोजच्यासाठी ताक हा दह्यापेक्षा खूप चांगला पर्याय आहे. बरं, मग दह्यात काय घालून खावं? तर गूळ किंवा खडीसाखर, याने चवही वाढते आणि पचनही सुधारतं. काळं मीठ, भाजलेल्या जिऱ्याची पूड ह्या गोष्टी दह्याचे गुण वाढवतात आणि त्याला पचायला हलकं बनवतात.
आणि हो, एक अत्यंत महत्त्वाची सूचना, ज्यांना लठ्ठपणाचा त्रास आहे, ज्यांची कफ प्रवृत्ती आहे किंवा शरीरावर सारखी सूज येते, त्यांनी दही खाणं टाळावं असा सल्ला आयुर्वेद देतं. ठीक आहे, हे सगळं झालं आयुर्वेदाचं प्राचीन ज्ञान. पण आता नाण्याची दुसरी बाजूही बघूया, नाही का? आजचं आधुनिक विज्ञान या सगळ्याबद्दल काय म्हणतं?
आहारतज्ज्ञ डॉक्टर रेबेका पिंटो यांचं म्हणणं असं आहे की दही आणि मांसाहार एकत्र खाण्यात तसा काही धोका नाहीये. पण जर एखाद्याला दूध किंवा मांसाची ॲलर्जी असेल किंवा ते पचत नसेल, तर मात्र त्यांनी हे एकत्र खाणं टाळावं.
आणि खरं सांगायचं तर आजकाल आपण बघतोच की चिकन किंवा मटन मॅरिनेट करण्यासाठी दह्याचा वापर सर्रास होतो. जगभरात असे पदार्थ बनवले जातात, खाल्ले जातात आणि सगळ्यांनाच त्याचा त्रास होतो असंही काही दिसत नाही.
मग आता गोंधळ झाला ना? नेमकं काय खरं मानायचं? हजारो वर्षांपूर्वीचं आयुर्वेदाचं शहाणपण की आजच्या विज्ञानाचे निष्कर्ष? उत्तर कुठे असेल बरं? मला वाटतं याचं उत्तर दुसऱ्या कोणी देण्यापेक्षा आपलं शरीरच आपल्याला देत असतं. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हा आहे की आपलं शरीर काय सांगतंय? एखादा पदार्थ खाल्ल्यावर आपल्याला कसं वाटतं? उत्साही वाटतं की जडपणा येतो? कदाचित प्राचीन ज्ञान आणि आपला स्वतःचा अनुभव यांचा मेळ घालणं हेच खरं उत्तर असेल. काय वाटतं?